ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. माळेगाव दुले चांदगाव येथील दोन प्रेमवीरांची ही करुण कहाणी अखेर घुमटवाडीच्या डोंगर भागात संपली आहे. तिचं लग्न झालेलं होतं आणि तो अविवाहित होता. दोघांच्या कुटुंबाचा चांगला घरोबा होता. शेतामध्ये कामाला येणाऱ्या महिलेसोबत त्याचं सूत जुळलं. मुलाच्या लग्नाच्या गोष्टी घरामधील मंडळी करू लागली आणि अशातच ते दोघेही 13 मार्च रोजी गावामधनं पळून गेले. घरामधील मंडळींनी आणि पोलिसांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र युवकानं फोनमधील सिम कार्ड काढून ठेवल्यानं त्याचा शोध घेण्यात अडथळे निर्माण झाले. 22 मार्च 2025 रोजी संध्याकाळी घुमटवाडीच्या डोंगरामध्ये महिलेचा मृतदेह अर्धवट जळालेला आणि काहीसा कुजलेला आढळला आणि शेजारीच एका झाडाला त्याचा पंचा आणि तिचं स्कार्फ याला गाठण मारून युवकाचा मृतदेह फाशी घेतलेल्या अवस्थेमध्ये आढळलाय. घटनेची माहिती समजताच police head constable Suhas Gaikwad, Dhanraj Chalak तसेच पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये तसेच पथक घटनास्थळी दाखल झालं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपअधीक्षक सुनील पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिलीप आहेर, ठसे तज्ज्ञाचे पथक, फॉरेन्सिक लॅबचं पथक असा मोठा फौजफाटा घुमटवाडीच्या डोंगरामध्ये रात्रभर तपास करत होता.
दोघांचे मृतदेह येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आले. शवविच्छेदन करून दोघांचे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर अंत्यसंस्कार करण्यात आलेत. पोलिसांनी दोघांच्या मृत्यूची अकस्मात अशी नोंद केली आहे. याविषयी अधिक माहिती पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी दिली आहे.
दिनांक 22च्या संध्याकाळी घुमटवाडी शिवारामध्ये दोन मृतदेह मिळाले होते. त्या मृतदेहामध्ये एकाने फाशी घेतलेली होती व एक मृतदेह खाली मृतावस्थेत पडलेला होता. एक पुरुष आणि एक महिला जातीचे ते मृतदेह होते. त्यामध्ये प्राथमिक तपास केल्यानंतर सदरचे मृतदेह हा महिला भाग्यश्री शंकर वखरे हिचा व जो पुरुष जातीचा जो मृतदेह होता तो प्रसाद सुरेश मरकड यांचा असल्याबाबत माहिती प्राप्त झाली. काल दुपारी त्यांच्यावर आपल्या जिल्हा उपजिल्हा रुग्णालयामध्ये पोस्टमार्टम करण्यात आलेला आहे. पोस्टमार्टमचा रिपोर्ट येणे बाकी आहे. पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्यानंतर पुढील कारवाई करीत आहोत. सध्या आपण सदर घटनेच्या अनुषंगाने अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे आणि त्याचा तपास चालू आहे. PM notes प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई करीत आहोत.
सचिन दिनकर, सी 24 तास, पाथर्डी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.